हॉली मॉलीला
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
आमची फिफ्थ अॅनिव्हर्सरी. केकवर पूर्ण केक संपलेला आहे.
बट गया पेट, केक बट गया.
हा केक पूर्ण तुम्हाला दिसेल, हा आईस्क्रीमचा आहे.
केक सुद्धा तयार झालेला आहे.
इकडे माझ्याकडे बघा.
हा, सकाळ झालेली आहे आणि तुम्ही
टक्स काय गाडी आली पॉम पॉम.
तर हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Nawale. तर फ्रेंड्स, आज आहे आमची फिफ्थ अॅनिव्हर्सरी. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे ॲनिव्हर्सरीवर. तर आता मस्त स दुपार संध्याकाळीच म्हणू शकता तुम्ही, पाच वाजलेले आहेत. तर आता मी करणार आहे मस्त, मी आता स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे. माई आणि तिची मुलगी आणि भैया आलेले आहेत आणि आता इथं स्कायू आणि इशिता खेळत आहे आणि मी इकडं आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे. लक्ष्मणजी गेले आहे चिकन आणायला. तर आता चला मी चपाती वगैरे असं सगळं भाजी. फ्रेंड्स, मी मस्त तयार झालेली आहे इथं सगळेजण आणि केकसुद्धा तयार झालेला
जल्दी से काटो.
केक सुद्धा तयार झालेला आहे.
आहे. आणि इकडं लक्ष्मणजी असं तयार झालेले आहे, तिकडं स्कायू तयार झालेली आहे आणि इथं हे बघा असं केक ठेवलेला आहे. तर आता चला आपण केक कापूया. तर हे समोरचे तीन केक आहेत ते माईने आणलेले आहेत आणि हा जो मोठा केक आहे आईस्क्रीमचा आहे तो तो लक्ष्मणजींनी आणलेला आहे आमच्यासाठी.
दूंगा चूस में.
इकडे माझ्याकडे बघा.
अच्छा माजी सटकली, क्या बोलना होता है? हैप्पी एनिवर्सरी कुछ बोलो.
Happy anniversary both of you.
Happy anniversary.
तालियां, वो तो कवर है उसको, वो एक ही काट दो इसको बाद में. देखो इसी तरह तालियां बजा रही ताकि जल्दी खाने को मिले. इसी तरह तालियां, तालियां बेटा, तालियां तालियां.
हे अगं, हे पुढचे कट करायचे होते मला. हा भरवता येईल, ते भरवता येणार नाही बहुतेक. ओके.
वाह,
Happy anniversary to us.
इतनी अभी पचास साठ तो कम से कम मनाओगे ही.
Oh here,
Eatable baby.
नहीं नहीं नहीं,
oh yes,
क्या बात कर रहे हो?
हा, ऑब्विसली.
हाँ इटेबल है.
अभी सीधा दस साल के बाद.
खानी काय खानी.
दूसरी के साथ, इस दस साल के बाद दूसरी के साथ.
हाँ, इसके बाद दस साल के ह्याच्यानंतर तुम्हाला दहा वर्षांनी सेलिब्रेशन बघायला भेटणार आहे. तर ह्या वर्षीचं सेलिब्रेशन तुम्ही एन्जॉय करा आणि आम्ही सुद्धा आता एन्जॉय केलेलं आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत मस्त मस्त. तर आता चला, झालेलं आहे असं सेलिब्रेशन.
तर आता मी तुम्हाला दाखवते कोण कोण आलेलं आहे. ते हा नवीद, इकडे आहे ओएस, इकडे आहेत निलोफरजी आणि इकडे आहेत भैया, अ, इकडे आहेत भैया, इकडे आहे इशिता, माई, लक्ष्मणजी, इकडे आहे स्कायू. ये तर आता असं मस्त आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आता आम्ही जेवणार आहोत. आणि हे बघा केक, हा केक पूर्ण तुम्हाला दिसेल, हा आईस्क्रीमचा आहे, पूर्ण आईस्क्रीम आहे, पूर्ण फ्लेवर आहे त्याचा आईस्क्रीम.
टूट पड़ो। ये ये आ, आप लोग लो ये
तर बघा इथं कसं तुटून पडलेले आहेत केकवर, पूर्ण केक संपलेला आहे.
बट गया पेट केक बट गया।
<laughs> ते बघा लक्ष्मणजी. तर फ्रेंड्स, इथे मस्त सकाळ झालेली आहे आणि तुम्ही हे बघू शकता, हे फ-, फुलाचं झाड जे की सुंदर गिफ्ट दिलेलं आहे, ॲनिव्हर्सरी गिफ्ट निलोफरजींनी. इथे मी हे असं ठेवलेलं आहे आणि ही, ही गुलाबाची फुलं सुद्धा निलोफरजींनी दिलेली आहेत. ती मस्त आणि क्यूट आहेत, मला तर खूप आवडली. आणि ते मी असं मस्त एका पाण्याच्या जारमध्ये ठेवलेलं आहे. तर अशी सुंदर मस्त माझी गॅलरी आता सजलेली आहे. आता आहे नेक्स्ट मॉर्निंग आणि आज आहे संडे. तर आता आम्ही निघालो आहोत कॅफेला. स्कायू तयार झाली आहे, मी तयार झाली आहे. इकडे आहेत माई आणि भैया, इकडे आहेत माई आणि भैया.
हेलो कर दो, हेलो कर दो, हेलो।
तर आता आम्ही चाललो. तिकडे आली आहे गाडी, गाडीत आहेत लक्ष्मणजी. Let's go. तर इथे चालवत आहेत लक्ष्मणजी गाडी आणि आता आम्ही निघालो. बघा हे असं आम्ही बसलो. इकडे स्कायूने डेकर दिलेली आहे, इकडे माईने आळस दिलेला आहे, इकडे आहे इशिता. अ, तर फ्रेंड्स, आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. तुम्ही माझ्या मागे बघू शकता. आता आम्ही इथं आलो आहोत हॉली मॉलीला.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
फॉक्स काय इकडे ये.
आणि मी आणि लक्ष्मणजी, अ, करणार आहोत ते कपल डान्स.
मॅडम तिला बघ, तिला बघ बा, गाडी आली. बुबू बुबू फॉक्स काय गाडी आली. पॉम पॉम. उ उ उ उ उ उ उ. <laughs>
घाबरली मी, घाबरली. तर इथं भैया करतायत ऑर्डर, कॉफी ऑर्डर करत आहे तिथे.
हाँ लक्ष्मण, तुम दोनों का होगा ये भी का?
ये दो क्यों हो गया क्वांटिटी भाई?
ये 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 आ, ये दो दो.
अरे ये तो एक हो जाएगा, इसका टेंशन नहीं है। ओ, ओ, ओ,
किसके लिए देख रहा हूँ?
मैं एक्चुअली कॉफी अवॉइड करूंगा, तो मैं ये सोच रहा हूँ कि इसमें एड में से ले लेता हूँ मैं कुछ।
तर हे दोन ड्रिंक घेतलेले आहेत. इथं सगळे बसलो आहोत. इकडे खेळतात हे पोरी, इकडे स्कायू खेळत आहे.
तर आता आम्ही त- ते स्कायूच्या हातातले ते दोन आहेत ते गोळ्या त्या घेतलेत आणि इकडे हे मिनी टोस्ट घेतलेले आहेत आणि आता आम्ही बिल करून निघालेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.